नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला शोल्डर का उतरता त्याच्यावर थोडीशी माहिती सांगणार आहे. सर्वात पहिले इथे बघा ब्लाऊज घेतलेला आहे आणि या ब्लाऊजचे शोल्डर उतरतात. आता पहिले आपल्याला कोणत्या छातीच्या मापाचं हे ब्लाऊज आहे ते मोजून बघायचं आहे. बघू शकता हुकाच्या बाजूने आपल्याला ह्या पद्धतीने टेप ठेवायचा आणि मोजायचं आहे. हे छत्तीस इंच छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे. सर्वात पहिले आपल्याला हुक लावून घ्यायचे पूर्ण आणि हुकाच्याच बाजूने आपल्याला माप घ्यायचं असतं. आता नऊ इंच भरलेले. त्याच्यानंतर आपल्याला बघा पुढच्या साईडनं आता इथे मी शोल्डर मोजून घेते. तर इथे बघा शोल्डर भरलेलं आहे. शक्यतो पुढच्या साईडनं पावणे सहा किंवा साडेपाच इतकं आहे अंतर. ओढलं तर ते पूर्ण सहा होतं. पुढचा गळा इथे आहे सहा इंचाचा. आता छत्तीस इंचाला पुढचा गळा सहा इंच बरोबर आहे. ठीक आहे. ब्लाऊज आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. आता इथे बघा बघू शकता हे शोल्डर उतरतात. आता ते का उतरतात ते पण पुढे तुम्हाला सांगते. आता सर्वात पहिले बघा हे बघा ह्या पद्धतीने असे खांद्यावरून खाली शोल्डर उतरतात. आता इथे आपण पहिला शोल्डरचं माप घेऊ. हे बघा ब्लाऊज असा ठेवून घ्यायचा. आता इथे बघा बारा, हे बघा बारा इंच हे म्हणजे याचं अर्ध घेतलेले म्हणजे सहा इंच हे शोल्डर घेतलेलं आहे. आता इथे पाठीमागचा गळा पण आपण बघू. आता इथे बघा शोल्डरमध्ये अर्धा इंच वरती गेलेलं आहे आणि इथे टेप आपल्याला पहिले सरळ ठेवायचा आणि तिथून आपल्याला ह्या पद्धतीने असा फोल्ड करायचा. हे बघा आता इथे साडेनऊ इंच पाठीमागचा गळा आहे. ठीक आहे. आता इथे बघा तुम्हाला सांगते, आता साडेनऊ इंच गळा असेल तर शोल्डर फक्त इथे सव्वा पाच इंच किंवा पाचच इंच घ्यायचे आणि गळा रुंदी दोनच इंच घ्यायची. आता तुम्ही इथे बघा सहा इंच जर शोल्डर घेतलं तर शोल्डर उतरणारच, गळा रुंदी अडीच इंच घेतली तर उतरणारच शोल्डर. आता इथे बघा दुसरं कारण तुम्हाला सांगते, आपला दंडघेर असेल ना तर दंडघेर जर थोडा जरी आपल्या दंडामध्ये आपण ब्लाऊज घालतो थोडं जरी पाव इंच जरी टाईट झालं ब्लाऊज, ब्लाऊज बॉडीमध्ये घातल्यावरती अजिबात घुसणार नाही ना, जाणारच नाही. त्याच्यामुळे हे शोल्डर आहे बघा इथे दंडामध्ये जर ब्लाऊज फिट्ट झालं, टाईट झालं तर बघा शोल्डर ॲटोमॅटिक खाली येतं. हे दुसरं कारण झालं. आता त्याच्यानंतर तुम्हाला सांगते पुढे पण. हे बघा आता इथे पण मुंडा किती घेतलेला आहे बघा, वरती अर्धा इंच शोल्डरमध्ये गेलेला आहे आणि इथं मुंडा घेतलेला आहे पूर्ण सहा सव्वा सहा इंच. हा चुकीचा मुंडा आहे बघू शकता. हे बघा त्याच्यामुळं पण शोल्डर उतरतं इथे, कारण का ब्लाऊज पूर्ण इथे पण लूज होतं. तर इथे फक्त आपल्याला पावणे सहा इंच मुंडा घ्यायचा आहे.
आता त्याच्यानंतर कंबर आपलं इथे बघा, आता तुमचं जे कंबर असेल ना, कमरेचं माप नेहमी कमरेमध्ये ब्लाऊज फिट्ट घ्यायचं किंवा टाईट घ्यायचं, म्हणजे आपलं शोल्डर अजिबात उतरत नाही. शोल्डर उतरण्याचं कारण हेच असतं, शोल्डर कमी घेणे. कमी जर शोल्डर घेतलं ना, गळा जर मोठा असला ना, अजिबात शोल्डर उतरणार नाही. आता इथे बघा नॉड वगैरे लावलेली नाही आहे. आणि या पद्धतीने आपल्याला आता तुम्हाला मी पुढे सांगेल शोल्डर कसं घ्यायचं, काय घ्यायचं. आता इथे तुम्हाला एक गोष्ट सांगते. आता ही कटोरी घेतलेली आहे पूर्ण सहा इंचाची. बघा आपल्याला छत्तीस इंचासाठी फक्त साडेपाच इंचाचीच कटोरी पाहिजे, म्हणजे हे ब्लाऊज लूज पण आहे आणि पूर्ण शोल्डर उतरतं. आता त्याच्यानंतर कमरेचं पण आपण मोजून घेऊ. आता इथे बघा कमरेचा भागाला काय झालेलं आहे. आता इथे मी हुक व्यवस्थित लावून घेतले, ते काढून घेतले. आता इथे बघा पुढचा भाग आहे ना तो जास्त झालेला आहे, म्हणजे जास्त म्हणजे बघा इथे तुम्हाला दिसत असेल शिलाई, हे बघा पाठीमागची शिलाई जिथं आहे ना तिथपर्यंत मी टेप पकडलेला आहे, म्हणजे हा भाग एवढं हे अंतर कमी आणि दोन्ही बाजूचं जे अंतर आहे ना कटोरी जोडतो ते, हे बघा हे अंतर जास्त आहे. तर आपण बघा पाठीमागचा भाग पुढचा भाग आहे ना तो आपण आहे ना म्हणजे सारखी त्याची शिलाई आली पाहिजे, पाठीमागचा आणि पुढचा भाग सारखाच झाला पाहिजे. आता ही बघा ही शिलाई कुठे आहे बघा, हे बघा इथं शिलाई आहे, ठीक आहे, ही पाठीमागची आणि इथे पण आहे, हे ठीक आहे, हे बघा. आणि आता तुम्हाला सांगते कमी जास्त काय झालेलं, हे बघा. आता इथे हे पुढचं हुक पहिले व्यवस्थित लावून घेते, म्हणजे हे ब्लाऊज आहे ना फिटिंग पण बरोबर केलेलं नाही. हे बघा म्हणजे पुढचा हा भाग जास्त झालेला आहे, हे बघा म्हणजे पुढचं मार्जिन जास्त आहे, हे बघा तुमच्या लक्षात येत असेल बघा इथं. या पद्धतीने ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचं नाही. ही बघा ही शिलाई दिसते आणि ही शिलाई म्हणजे शिलाई याची खाली आहे आणि हा पुढचा भाग एवढा खूप जास्त झालेला आहे दोन तीन इंचानी, त्याच्यामुळे आपले ब्लाऊजचे शोल्डर उतरतात. तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये पुढे पण मी सांगायचा प्रयत्न करेल. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप धन्यवाद.